तुळशी येथील शनेश्वर देवस्थान ट्रस्ट येथे निवास संकुलाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न महाराष्ट्रातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान समजल्या जाणाऱ्या सोळशी येथील तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्ट येथे आज महाडा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी सौ शिंदे यांच्या हस्ते भक्त निवास संकुल भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी महाराष्ट्रातून भाविक भक्तगण या कार्यक्रमाला उपस्थित होते येथे येणाऱ्या भक्तांना निवासाची उत्तम प्रकारे सोय झाल्याचे देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य नंदगिरी महाराज यांनी सांगितले आहे आजचं देवस्थानसाठी एक सुवर्ण आक्षरण लिहावं असं एक कार्यक्रम झाला आणि उत्कृष्टाने भागातील पंचक्रोशीतील जे शनिभक्त आहेत शनीप्रेम शनिवर प्रेम करणारे सर्व भाविक भक्त इथं उपस्थित होते त्यांच्या उपस्थितीमध्ये जी उणीवा होती आपल्याकडं दोन उणीवा आहेत की भक्त लोकांना प्रसाद घेण्यासाठी राहण्यासाठी सुविधा नाही आणि दुसरी गोष्ट फेब्रुवारीच्या नंतर पाण्याची खूप मोठी टंचाई असते ह्या दोन गोष्टी भरून काढण्याचा आपण प्रयत्न करतो आहे देवस्थान ब वर्ग असल्यामुळे ब त्या या तीर्थक्षेत्र पर्यटनमधनं शासनाने आपल्याला दोन कोट रुपये दिलेले आहेत आणि त्यातनं प्रसादालय आणि किचन म्हणजे स्वयंपाक स्वयंपाकगृह असा हा उपक्रम आता राबवतो आहे त्यानंतर वाढीव निधीच्या उपलब्धीतून पुढच्या भक्तनिवास आणि राहण्याची भक्तांसाठी सोय किंवा अशा बाकीच्या सोयीसुविधा करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय तर गेल्या कित्येक वर्षापासून पहिल्यांदाच एवढी मोठी देवस्थानला आल्यामुळं आमच्या या परिसरातील पंचकृषीमध्ये आणि शनिभक्तामध्ये नव चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि शासनाविषयी चांगलं मत प्रकाशित झालेलं आहे काय त्यांनी आपल्याला शब्द म्हणून मानले काय मत ते पहिल्यापासून आपल्याला सहकार्य करतात या कामामध्ये सुद्धा त्यांचं योगदान सहकार्य आहे आणि पाण्याचा देवधर बलकवडी देवधर धरणातनं की कॅनल गेलेला आहे पलटणकडे त्यातनं आपल्याला पाणीचा प्रस्ताव आपण सादर केला होता प्रथम नांदोड धरणातनं आपण त्याचं पाणी उपसाचा प्रयत्न केला पण शासनाचा ते बांधकाम पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगितलं इथं आठमाही पाणी आहे बारमाही पाण्याची सोय होऊ शकत नाही त्यानंतर त्यांच्या सल्ल्याने आपण त्या धरणातनं जे कॅनलमधनं पाणी जातो ते पाण्याचं मंजुरी आपण आहे आरक्षित म्हणून देवस्थानला महाराष्ट्र शासनाने पाणी आरक्षित केलेलं आहे फक्त तो निधीचा प्रश्न आहे तर निधीचा प्रश्न माननीय दादांनी जर मनावर घेतलं रणजितसिंग नाईक लिंबाळकरांनी आणि माननीय महेश शिंदे शिंदेसाहेब ह्या दोघांवर देवस्थानचं प्रेम आहे दोघंही धार्मिक आहेत आणि दोघांनी पाण्याचं तेवढी योजना पूर्ण करावी आणि शनी महाराजांचा आशीर्वाद घ्यावा पाण्याच्या प्रश्नाची संपूर्ण माहिती घेऊन मला वाटते वीस तारखेच्या दरम्यान या संदर्भामध्ये एक स्वतंत्र देवस्थानच्या संदर्भामधली बैठक आपण अधिकारी वर्ग वर्गावर घडलो मग खालून गाठदाऱ्यामधून पाणी आणता येणं सोपं आहे का अनुळमधून पाणी आणता सोपं आहे पण जेणे जिथून पाणी आणणं सोपं होत हे तेरा चौदा तलाव आपल्याला भरणं भरणं गरजेचे आहे त्या दृष्टीने पुढची आप, वाटचाल आपल्याला करावं लागणार आहे पॉईंट बावन टी एम सी जे पाणी या भागासाठी आपण मंजूर करून घेतलेले ते पाण्याचा विनियोग करणं गरजेचं आहे याचबरोबर काल आमदार शिंदेसाहेबांनी सुळशीच्या धरणाच्या विषयी त्यांनी माहिती दिलेली आहे सुळशीचा जे नव्याने होणारे धरण हे जवळपास पन्नास टक्के डिपेंडेबिलिटीवर जर धरलं तर चौदा टी एम सीचं धरण त्या ठिकाणी होऊ शकते आणि त्याचं संपूर्ण सर्वे आणि साईट सिलेक्शन वॉल कुठं करायची आणि त्याला प्राथमिक सगळ्या मंजुऱ्या हे झालेल्या आहेत आमदार शिंदे साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत ही चांगली गोष्ट आहेत आणि कृष्णा महामंडळाचे ते उपाध्यक्ष असल्यामुळं त्याची क्षमता निश्चितपणे आपल्याला त्याला फलटण मतदारसंघाला कोरेगाव खटाव अगदी मान तालुक्यापर्यंत त्याचं पाणी आपल्याला नव्याने येते जवळपास जर निम्म्यात धरण भरलं तर सात साडेसात टी एम सी आपल्याला मिळणार आहे कमी खर्चाचं सर्वात होणार ते धरण आहे आणि या संदर्भामध्ये आवश्यक ते आदेश आणि मुख्यमंत्री साहेब त्याला अनुकूल आहेत या ठिकाणी महेश साहेबांनी सुद्धा त्याला पाठपुरावा लावावा आणि त्याच्या संदर्भामध्ये मी त्याचा पाठपुरावा करत आहे निश्चितपणे सुळशी येणारं भविष्यातलं सुळशी धरण येणाऱ्या चार साडेचार पाच वर्षामध्ये या भागाचा कायमस्वरूपीचा दुष्काळ मिटवण्याकरता आपल्याला उपयोगी पडणार आहे या ठिकाणी खालून जाणाऱ्या धोंबलकोडी असो किंवा नीरा देवगराचा कॅनॉलचा असो किंवा धोम च्या मार्फत आपण वसना स्कीम चालवत असू या, या गावा गावाच्या शेजारी म्हणजे म्हणतो मन आहे काकेत काळसा आणि गावाला का वळसा या पद्धतीने पाणी शेजारी असून सुद्धा आपल्याला पाणी या ठिकाणी देता आलं नाही हे खरं अर्थाने दुर्दैव आहे माझे वडील या ठिकाणी खासदार असताना वसना आणि वांगना दोन्ही स्कीम त्यांनी मंजूर करून घेतल्या चालू केल्या आणि त्याला एक प्रकारचं मूर्त स्वरूप आलं आणि उर्वरित त्याला आता पाणी नव्हतं ते पाणी आम्ही मंजूर करून घेतलं भविष्यात उत्तर कोरेगाव या फलटण विधानसभा मतदारसंघाला जोडलेल्या या भागाचा दुष्काळ कायमस्वरूपी संपवण्याच्या दृष्टीने मी प्रयत्नशील आहे आणि मी तो जस ज्या पद्धतीने फलटणमध्ये डोंबलकोडी निरा देवगर जोड कॅनल तयार केला आणि आता त्याचं लवकरच आता पाणी सोडायचा कार्यक्रम नोव्हेंबर डिसेंबर मध्ये होईल निरा होईल त्याच पद्धतीने या भागाचाही प्रश्न कायमस्वरूपी मार्गाला दृष्टीने मी प्रयत्नशील मला खात्री आहे की आपण या मार्गाला लावू प्रश्न होता दादा की काही दिवसापूर्वी असा एक मुद्दा उपस्थित झाला होता की केंद्राच्या एमआयसी तो मुद्दा रोजगार निर्मितीसाठी अनुकूल माझी आणि आमदार शिंदे साहेबांची सुद्धा कोरेगावच्या एमआडसीवर चर्चा झालेली आहे या संदर्भात साईट सिलेक्शन होणं गरजेचं आहे आणि त्या साईट सिलेक्शन करण्याच्या दृष्टीने सुद्धा संयुक्त बैठक होणं गरजेचं आहे आपण चांगला विषय हातात घेतलेला आहे त्या विषय सुद्धा चर्चा करून लवकर लवकर मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू